प्रथमतः सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की सकाळी साडेदहाची आपली पत्रकार परिषद होती, परंतु पक्षाच्या अर्जंट एक जिल्हाध्यक्ष निवडी संदर्भात अकलूजवरून फोन आल्यामुळं ही मीटिंग ही पत्रकार परिषद आपण थोडीशी लेट घेतोय. आज पक्षाचा सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मागच्या दोन दिवसापूर्वी पुणे या ठिकाणी बालगंधर्व सांस्कृतिक भवन पुणे या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. त्या अनुषंगाने आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं पांडे जिल्हा परिषद गटातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी व त्या भागातील गोरगरीब शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून देतोय.
नाही नाही, इथं रेस्ट हाऊस या रेस्ट हाऊस.
पहिली ते सातवीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना आपण पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त वह्यांचं त्या ठिकाणी वाटप करणार आहे. तर त्या वह्यांच्या वाटपाचं स्वरूप असं असणार आहे की त्या विद्यार्थ्याला आपल्याला जर त्या शिक्षकांनी सांगितलं की सातवीच्या विद्यार्थ्याला दहा वह्या लागतायत, तर त्या विद्यार्थ्याला आपण त्या दहा वह्या देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. तर या ठिकाणी त्या पांडे जिल्हा परिषद गटामध्ये एकूण पाच केंद्र आहेत, चार केंद्र आहेत, चार. तर त्या ठिकाणी करंजे एक केंद्र आहे, पोत्रे एक केंद्र आहे, जातेगाव एक केंद्र आहे आणि रायगाव एक केंद्र आहे. तर टोटल असे ह्या केंद्रामध्ये टोटल विद्यार्थी आहेत दोन हजार सातशे सहासष्ट. त्यापैकी पोत्रे केंद्रामध्ये, करंजे केंद्रामध्ये, जातेगाव केंद्रामध्ये आणि रायगाव केंद्रामध्ये, तर त्या ठिकाणी आपण काय केले, पहिलीचे विद्यार्थी एकूण आहेत चारशे शहाण्णव, दुसरीचे विद्यार्थी आहेत चारशे पस्तीस, तिसरीचे विद्यार्थी आहेत चारशे छप्पन, चौथीचे विद्यार्थी आहेत चारशे पंच्याहत्तर, पाचवीचे विद्यार्थी आहेत तीनशे पस्तीस आणि सहावीचे विद्यार्थी आहेत दोनशे अडुसष्ट आणि सातवीचे विद्यार्थी आहेत तीनशे एक. असा हा सगळा क्रमवारीचा पट आपण त्या त्या शाळेतल्या शिक्षकाकडून त्या त्या म्हणजे केंद्रातल्या प्रमुखांकडून आपण आपल्याकडे घेतलेला आहे. तर येणाऱ्या तेवीस तारखेपासून मला वाटतं सोमवारी सोळा तारखेला त्या ठिकाणी शाळा प्रारंभ होत आहे. परंतु या पावसाच्या कारणास्तव जिथं आपण या वह्यांचं बुकिंग दिलं होतं त्या ठिकाणी लाईटचा थोडासा प्रश्न असल्यामुळे एक दोन तीन दिवस आपल्याला तिथं वह्या लेट मिळत आहेत. तर मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं की त्या जे केंद्रामध्ये शाळा येतात, पांडे जिल्हा परिषद गटामध्ये जी गावं येतात त्या गावांमध्ये तिथल्या पालकांनी म्हणजे माझी एक विनंती की बाबा त्यांचा कुठंतरी एक माझं एक सामाजिक कार्य त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि गोरगरीब शेतकरी, कारण आपण बघतो काही ठिकाणी की बाबा असे बरेचसे कुटुंब आहेत गरीब की ते त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी किंवा विद्यार्थ्यांनी जर दहा वह्या मागितल्या तर वडील म्हणतात की आता आपण पाच घेऊ, नंतर पाच घेऊ. कुठंतरी त्या विद्यार्थ्याचं मन खचतं की बाबा आज आपल्याला शिक्षणासाठी पुरेसं साहित्यसुद्धा मिळू शकत नाही, म्हणून आपण हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्या विद्यार्थ्याला लागेल तेवढं साहित्य मग ते पूर्ण त्याच्या वर्षापुरतीचं आपण हे नियोजन करतोय की आता सातवीचा जो विद्यार्थी आहे तो पूर्ण त्याची सातवी होईपर्यंत त्या केंद्रातल्या आणि त्या शाळेवरच्या शिक्षकाबरोबर आपण कोऑर्डिनेशन ठेवणार आहे की त्या विद्यार्थ्याला बाबा एखाद्या विद्यार्थ्याला अचानक नवोदयाची परीक्षा आली, त्या ठिकाणी जर त्याला पुस्तकं लागली तर ते पुस्तकं सुद्धा आपण त्या ठिकाणी देण्याचं ते काम करणार आहे. ह्या वह्यांच्या बरोबरच आपण काय केलंय, जे तिथं शाळेत साहित्य लागतं मग त्याच्याबरोबर आपण एक पट्टी देणार आहे, एक सस्पेन्शन देणार आहे, एक चांगला पेन देणार आहे, एक शॉर्पनर देणार आहे आणि एक खोडरबर देणार आहे. त्याचं पण एक किट असणार आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळं वाटप करणार आहे. तरी मला त्या भागातल्या आणि त्या गावातल्या पालकांना विनंती करायची की आपण हे साहित्य आपल्याला शाळेमध्येच मिळणार आहे, तर कुठल्याही पालकाने स्वतःच्या खिशाला झळ लावून घेऊ नये. आपण त्या ठिकाणी दुकानात जाताल आणि घेताल तर हा ह्या वह्या आणि त्या वह्या मग तुम्हाला विनाकारण ते पडून राहतील. म्हणून माझी हात जोडून आणि कळकळीची विनंती त्या पालकांना की आपण कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी साहित्य घेण्याचा प्रयत्न करू नये. का तर मला वाटतं शासनाच्या मार्फत गणवेश दिला जातो आणि पुस्तकं दिले जातात, तर राहिला विषय फक्त हे साहित्य आणि वह्या, तर हे आपण त्या ठिकाणी वाटप करणार.
वह्या वाटपाची कल्पना आहे ती नेमकं कशातून सुचली तुम्हाला?
आता मी ज्यांच्या सहवासात आहे, आदरणीय रोहितदादा पवार साहेब असतील, आदरणीय निलेशजी लंके साहेब असतील, हे कुठंतरी सामाजिक काम त्यांचं त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा भासतंय, त्या माध्यमातून मी हे सगळं करतोय.
प्रत्येक महापुरुषाचा प्रत्येक राजकीय पक्ष त्या ठिकाणी वापर करतो, त्याच्यानंतर सगळं विसरलं जातं. आज मला सांगा शेतकऱ्याची काय अवस्था आहे. आज त्या ठिकाणी प्रहारचे सर्वासर्वे आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब आज पाचवा सहावा दिवस आहे आज त्या ठिकाणी ते अन्नत्याग करून उपोषणाला त्या ठिकाणी बसले, परंतु आणखीनही सरकारचं त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे.
आज आज त्यांची रक्ताची उलटी झाली.
नाही, मी तर सांगितलं ना की आज बऱ्यापैकी त्या ठिकाणी महाराष्ट्रातले लोकप्रतिनिधी असतील त्या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी गेले, त्यांना पाठिंबा सुद्धा त्या ठिकाणी दिलाय. तर मला असं विनंती करायची की बाबा शासनाने हा शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणारा विषय आहे, तर त्या ठिकाणी शासनाने ताबडतोब लवकरात लवकर दक्षता घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जो काल अहमदाबादमध्ये जे विमानाचा अपघातामध्ये दोनशे बेचाळीस मृत्युमुखी पडलेले जे आज त्या ठिकाणी त्यांच्या प्रत्येकाच्या घरावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय, तर त्या ठिकाणी मी माझ्या करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली त्या ठिकाणी अर्पण करतो.
Okay, thank you.